प्रकारचं असं क्रिएटिव्हिटी नाही, काही नाही, फालतूगिरी, दळभद्रीपणा म्हणावा की काय हिचा. कारण व्हिडिओ करण्यासाठी एक चांगला कंटेंट लागतो आणि असे खूप इन्स्पायरिंग व्हिडिओ कंटेंट क्रिएटर आहेत जे इन्फॉर्मेटिव्ह माहिती देत असतात, पण हिच्याकडून आपल्याला काहीच मिळत नाही, कोणत्याही प्रकारची इन्फॉर्मेशन मिळत नाही, कोणत्याही प्रकारची इन्फॉर्मेटिव्ह माहिती मिळत नाही. फक्त रील करायची, फेमस व्हायचं आणि स्वतःला स्वयंघोषित लेडी डॉन सांगते. तर मी सर्वप्रथम तिकडच्या जे पोलीस प्रशासन असेल त्यांचे आभार मानतो, कारण ती बोलली धरू का तुला धरू आणि पोलिसांनी सिरियसली घेतलं आणि खरंच तिला धरलं. धरल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये कसा पाहुणचार केला जातो आणि आपल्या महिला पोलीस अधिकारी असतील त्या कशा तिचा पाहुणचार घेत असतील हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही, कारण तुम्ही सिंघम बघितलं असेल तर सिंघममध्ये देखील असंच आहे, सूर्यवंशीमध्ये देखील असंच आहे, म्हणजे तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही. आणि पाहुणचार तर इतक्या चांगल्या पद्धतीने घेतला असेल तिचा, कारण ती जे बोलत होती त्याच्यामध्ये एक वल्गरपणा होता, डबल मिनिंग गोष्ट अधोरेखित होत होती आणि त्यामुळेच तिच्यावर कारवाई करण्यात आली. त्याच्यानंतर दुसरं एक कारण होतं की ती इनडायरेक्टली वेश्या व्यवसायाला प्रमोट करते की काय असे देखील अधोरेखित होऊ शकतं, हे देखील सांगण्यात येत होतं, कारण असे व्हिडिओ देखील व्हायरल झालेत. काय काय व्हिडिओचे थंबनेलमध्ये देखील हा शब्द अधोरेखित करण्यात आलेला आहे. पण एवढी गरज काय? आणि हिने घरातल्यांसोबत एक व्हिडिओ केलाय, त्याच्यामध्ये घरातल्यांची काही चुकी नाही, घरातली आपली माणसं खूप साधी असतात, त्यांना कोणत्याच गोष्टीचा गंध नसतो. पण मुलीच्या इच्छेसाठी तिच्या आईने देखील व्हिडिओ केला, पण त्याच्यामध्ये सुद्धा तिने अत्यंत पोरकटपणा, फालतूगिरी दाखवली. तर त्याबद्दल तिचा सत्कार करावा तेवढा कमीच आहे, कारण आपल्याकडे तुम्ही जर बघाल तर खूप असे खूप मोटिवेशनल इन्स्पायरिंग कंटेंट क्रिएटर आहे. आता सूरज चव्हाणच घ्या, तो देखील व्हिडिओ करायचा, पहिला टिकटॉकवर करायचा, इंस्टाग्रामवर करायचा, पण इतके फालतू कंटेंट त्याचे नव्हते. बिग बॉसमध्ये गेला, बिग बॉसचा विनर झाला. दुसरी आपल्या बदलापूरमधली तनू भोसले, ती देखील खूप चांगले असे व्हिडिओ करत असते, सॉंग्स करत असते, तिचे स्वतःचे सॉंग्सचे अल्बम आहेत आणि आम्हाला माहिती मिळाले की ती आता बिग बॉसची नेक्स्ट कंटेस्टंट आहे. तर खूप चांगल्या पद्धतीने असे आपले इन्स्पायरिंग, इन्स्पिरेशन करणारे, मोटिवेशनल देणारे आपल्याकडे कंटेंट क्रिएटर आहे. पण हा इतका फालतूपणा, दळभद्रीपणा अशा कंटेंट क्रिएटरला सुचतो कसा? स्वतःचे फॉलोअर किती आहेत ते बघ. मी मान्य करतो की माझे फॉलोअर्स कमी आहेत, पण इतका फॉलोअर्स वाढवण्यासाठी इतका फालतूपणा आम्ही कधीच केलेला नाहीये.
तुम्ही जर तिचा अकाउंट बघितलं, मी या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला अकाउंट दाखवतो, त्या अकाउंटवर जाऊन तुम्ही बघू शकता की तिचे व्हिडिओ कसे आहेत, कशा पद्धतीने ती व्हिडिओ करते. आता कोणाबद्दल बोलू नये, पण कशा पद्धतीने ती व्हिडिओ करते हे तुम्ही तिच्या इंस्टाग्राम पेजवर गेल्यावरच तुम्हाला समजेल. आणि सारख्या व्हिडिओमध्ये एकच विषय असतो, धरू का तुला धरू. त्याच्यामुळेच ती फेमस झाली, फेमस देखील झाली आणि पोलिसांची अतिथी झाली. आणि अतिथी झाल्यावर पोलीस चांगल्याच प्रकारे पाहुणचार घेतात आणि पाहुणचार घेत असतील. पाहुणचार घेतल्यानंतर ह्या ताईचे इंस्टाग्रामवर व्हिडिओ येणं बंद झालं. कंटिन्युटी होती व्हिडिओची, ती बंद झाली, कारण व्हिडिओ यानंतर ती एवढे चांगले व्हिडिओ करेल याची आपण अपेक्षाच करू शकत नाही, कारण ह्या इतक्या चांगल्या व्हिडिओमुळेच तिला पोलिसांचा पाहुणचार मिळालेला आहे. आम्ही आपल्या माणूसच्या माध्यमातून किंवा इतर कंटेंट क्रिएटर देखील खूप असे चांगले इन्फॉर्मेटिव्ह माहिती देणारे व्हिडिओ बनवत असतात, त्यांना आपण फॉलो केलं पाहिजे, त्यांना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे, कारण एकदम सुसंस्कृत पद्धतीने ते आपले कंटेंट आपल्या इंस्टाग्रामच्या अकाउंटवरून लोकांसाठी बनवत असतात. पण लोकांना आपण बोलतो ना की सोन्याची किंमत नसते, तसंच झालंय. हिला बिनकामाचे फॉलोअर्स भेटलेत आणि हे फॉलोअर्स पण त्यांची मला तर असं वाटतंय की त्यांचे पाय धुतले पाहिजे आपण, कारण हे फॉलोअर्स शोधणं देखील गरजेचं आहे, कारण ते देखील हिच्याच विचारांचे किती असतील याची आपण विचार सुद्धा करू शकत नाही. तर कृपया करून तुम्ही जर हिला फॉलो केलं असेल तर आत्ताच अनफॉलो करा, वेळ गेलेली नाहीये. अशा फालतू इंस्टाग्राम रील स्टारला मोठं करण्यापेक्षा आपल्यातलाच कोणीतरी चांगला सुसंस्कृत सभ्य आणि चांगले चांगले रील्स बनवणारा कसा पुढे येईल, त्याला आपण कसा सपोर्ट करू शकतो ह्यासाठी आपण निश्चितच प्रयत्न केला पाहिजे. पण अशा KalyaniWaghmare सारख्या दळभद्री रील बनवणाऱ्याला नक्कीच आपण चांगला धडा शिकवला पाहिजे, पण तो वैचारिक दृष्ट्या आपण तिला धडा शिकूया. तिने अजून एक व्हिडिओ केलेला तुम्हाला माहित असेल की बंटी म्हात्रे हे सगळ्यांना रोस्ट करतात, मग हिला सुद्धा रोस्ट केलं. तिला व्हिडिओच्या माध्यमातून रोस्ट केलं ते कमी झालं म्हणून तिने डायरेक्ट व्हिडिओ बनवून धमकी दिली की माझ्या समोरून येऊन तुम्ही मला माझ्याबद्दल बोला, मी तुम्हाला चांगलंच दाखवते. अरे व्हिडिओमध्ये एवढी इज्जत काढली आहे, मग समोरून येऊन किती इज्जत काढेल. आणि इज्जत काढायचीच असेल तर तुझ्यासारख्या फालतू रील स्टार सोबत व्हिडिओ करायला तिला अजिबात वेळ नाहीये.
सॉरी, बंटी दादांना अजिबात वेळ नाहीये. तर कृपया करून तू देखील त्यांना चॅलेंज करू नकोस की तुम्ही मला रोस्ट करा. व्हिडिओतून तुला जितक्या जणांनी रोस्ट केलंय तेवढंच राहू दे. आम्ही देखील तुला रोस्ट केलंय, ट्रोल नाही केलंय. ट्रोल आणि रोस्ट मध्ये फरक असतो. जर ट्रोल केलं तर ते तू सहन सुद्धा करू शकणार नाहीस. पण अशा रील स्टारला, अशा फालतू रील स्टारला थांबवणं गरजेचं आहे. कारण असे जर रील स्टार येत राहिले तर पुढची तरुण पिढी खराब होण्यापासून कुणीच वाचवू शकणार नाही. एवढंच मी सांगतो आणि थांबतो. तर अशाच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं, नवनवीन विश्लेषण, नवनवीन रोस्टिंग व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus VM YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.